साळवे.
आता मागच्या आठवड्यामध्ये अ, शुक्रवारी अ, सन्माननीय मुख्य कार्यकारी साहेबांनी का सर्व.
एक आशा सेविका ऑलरेडी आमच्या इथं आहे, पण अजून एक मिळावी त्याबाबत सूचना करावी अशी विनंती आहे. त्याचबरोबर दादा, आपण जे आम्हाला माझ्या पहिल्या प्रश्नाच्या अनुषंगाने जे ताबडतोब पत्र दिलं त्याबद्दल मी तडे.
मी याच्या पहिले सरांकडे येऊन गेलेली आहे.
भाऊसाहेब घ्या माईक घ्या.
यांचा अर्ज साहेब मी मीटिंगमध्ये ठेवला होता अं, जानेवारीच्या महिन्यात. अं, सरपंचांनी सांगितलं का अं, त्यांचं लेखी अर्ज, आधार कार्ड ते सगळं बरोबर आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं आलं का बा अं, अन्न सुरक्षेचा परवानगी द्यायला पाहिजे किंवा स- लगतच्या रहिवासी लोकांचं सहमत पाहिजे त्यासाठी. त्याच्यानंतर व्यवसाय नोंदणी परवाना.
काय कारण काय?
त्यांना सांगितलं मी मीटिंग मध्ये त्यांचा विषय साहेब सरपंचांचा.
मी सर्व सर्व स- विचारलेलं होता का मला काय काय मिळा- लागेल ते पण सांगा. मला तसं काही माग- मागितलेलं नाहीये. मी तुमच्या जवळ दोन मिनिटं दाखवते कागदपत्र तुम्हाला.
भाऊसाहेब तुम्ही पण या समोर.
मला प्रत्येक गोष्टीमध्ये रहिवासी दाखला जरी असला तरी हे असं अडचण आणलेली त्यांनी. आम्हाला रहिवासी दाखला भेटत नाही, काही भेटत नाही. सरपंचाच्या दिवसापासून तिथं आहे. आता एवढंच आहे का आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहोत, त्याच्यामुळे हे अडचणी निर्माण येत आहे.
कोणाच्या सही द्यायची? सात टाकले त्याच्यात नाही व्यवसाय.
सरपंचाचं काय? सरपंचाचं काय संबंध?
त्यांच्याकडे हा जेन्युइन प्रॉब्लेम आहे.
सरपंचाची काही एक मी ग्रामपंचायतकडे अर्ज केला, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहे. तुम्ही तुमच्या सहीने देऊन टाका, त्यांचं काम होईल तर नाही होईल. हो, मी तुम्हाला काय प्रश्न विचारला?
मी स्वतः गेलेली.
मी तुम्हाला प्रश्न काय विचारला? तुम्ही तुमच्या सहीने देऊ शकत नाही का? तुमचं आहे ना आता इथं माझ्या समोर ते लेटर हेड घेऊन या. लेटर हेड घेऊन या, चला.
मी सरपंच होती, त्यांनी मला सांगितलं का मी
त्यांचं सही पाहिजे तुमची सही आता मला इथं पाहिजे, त्याशिवाय इथून उठायचं नाही. हो हो, मला लक्ष द्या माझ्याकडे. तुमचे लेटर हेड आता घेऊन या आणि जोपर्यंत तुम्ही सही होत नाही तोपर्यंत इथून उठायचं नाही. कळालं का? मागून घ्या. तुम्हाला गाडी देऊ का? गाडी द्याव त्यांना एक. चला लेटर हेड घेऊन या.
दाखवते.
नाही, यांची पण चुकी नाहीये सर, यांची चुकी नाहीये.
आम्हाला आमची चूक नाही ती. आम्हाला यांचे पाहून
मी तुम्हाला सांगते.
नाही, मग तुम्ही तुमच्या सहीने देऊन टाका ना.
नाही देत ते मला
का बरं?
काय तो साहेब सांगा.
तुम्ही राजीनामा द्या ना.
बदली हा, बदली करून घेतो.
तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला काम नसेल करायचं तर.
नाही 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 ते देऊ देत नाही मला. ताईला माहिती विषय काय, त्यांना विचार.
नाही, आम्हाला माहिती आहे.
काय नाही नाही नाही, तुम्ही तुमचं द्या दाखला, नाही तर तुम्ही सोडून द्या विषय.
त्यांना अडचण आणतात ते खूप. त्यांना खूप प्रेशर.
तुम्हाला नाही.
बीडीओ साहेबांच्या सहीने घ्या दादा. बीडीओ साहेबांच्या सहीने घ्या. दाखला पाहिजे.
तुम्ही त्यांना तुम्ही त्यांना पत्र काढा, आदेश काढा.
पत्र काढा.
आपल्याकडं यांचं पत्र आलेलं आहे, यांचं पत्र आलेलं आहे आपल्याकडे, या या ताईंचं. ते यांना आदेशित करा, तात्काळ दाखला वितरित करा.